सामंत विरुद्ध राणे, कोकणात वादाचा शिमगा. बाप बाप होत आहे बॅनरबाजीमुळे वातावरण तापलं. सामंत बंधूंच्या बॅनरला राणे स्टाईलने उत्तर. कोकणातून मशाल असो किंवा धनुष्यबाण, शिवसेना ऑल आऊट झाल्यानंतर आता महायुतीमधील अंतर्गत कलह समोर आलाय. सामंत बंधू आणि राणेंमधील वाद टोकाला पोहोचल्याचं बॅनर वॉरमधून दिसून येतंय. कणकवलीत काल शिवसेना मध्यवर्ती कार्यालयासमोर लागलेला उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या बॅनरबाजीने राणेंना डिवचलं. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे, अशा आशयाचा मजकूर बॅनरवर लिहिण्यात आला होता. आता याच बॅनरबाजीवर प्रत्युत्तर देत राणेंनी डिवचलं. हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने भी नहीं देंगे, तुम्हारे ही इलाके में आके तुम्हें ही जवाब देंगे, असं बॅनरवर मजकूर लिहिण्यात आला होता आणि राणे स्टाईलमध्ये इशाराही देण्यात आला होता. या संपूर्ण घडामोडींवर उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. उदय सामंत म्हणाले, अतिउत्साही कार्यकर्ते असे बॅनर लावतात, त्यांच्या मताशी मी आणि माझे मोठे बंधू किरण सामंत हे देखील सहमत नाहीयेत. असे बॅनर लावून महायुतीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याची दखल घेतली जाईल. मात्र हे बॅनर वॉर इथेच थांबलं नसून आज पुन्हा एकदा उदय सामंत यांच्या पाली या गावात बाप बाप होत आहे अशी बॅनरबाजी करण्यात आली. यामुळे हा बॅनर वॉर कुठवर जाऊन पोहोचतं पाहणे महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.